जगद्गुरु ही सनातन धर्मात सर्वोच्च आध्यात्मिक पदवी मानली जाते. जगताचा गुरु किंवा विश्वगुरु असा या पदवीचा अर्थ होतो. ही पदवी त्या संतांना दिली जाते ज्यांनी वेद, शास्त्र, तत्वज्ञान आणि धर्माच्या प्रचार व प्रसारात विलक्षण योगदान दिलेले असते. ही पदवी बहुधा धर्मसंस्थांनी, प्रमुख आखाड्यांनी किंवा साधू संतांच्या सभांनी प्रदान केली जाते. शंकराचार्य, रामानुजाचार्य, माधवाचार्य यांसारख्या थोर संतांना ऐतिहासिक काळात जगद्गुरु म्हणून ओळखले गेले. जगद्गुरु पदवी ही भारतीय संस्कृतीतील उच्च धार्मिक, आध्यात्मिक आणि विद्वत्तेचे प्रतीक मानली जाते. प्रयागराज येथे सुरू असलेल्या भव्य महाकुंभ मेळ्यात देशभरातील विविध साधू संतांच्या प्रमुख उपस्थितीत एक ऐतिहासिक क्षण साक्षीदार ठरलाय. या पवित्र पर्वावर श्री निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराजांचे उत्तराधिकारी निष्काम कर्मयोगी अध्यात्म शिरोमणी श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांना प्रतिष्ठित जगद्गुरु पदवी प्रदान करण्यात हा सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात पडला असून या मानाच्या पदवीमुळे स्वामी शांतिगिरी महाराज यांची आध्यात्मिक क्षेत्रातील प्रतिष्ठा अधिक वृद्धिंगत झाली आहे. या गौरव प्राप्तीबद्दल नाशिक स्वराज्य पक्षाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केशव गोसावी यांनी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तब्बल एकशे चौवेचाळीस वर्षानंतर श्री क्षेत्र प्रयागराज येथे पूर्ण महाकुंभ मेळा संपन्न होते. हा केवळ धार्मिक नाही तर आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या पवित्र धार्मिक महोत्सवात स्वामी शांतिगिरी महाराज यांना मिळालेला हा सन्मान निश्चितच भक्तांसाठी अभिमानास्पद आहे.
आज आपण बघितलं असेल, आपल्या महाराष्ट्राला अभिमान वाटावा असं संत जगद्गुरू जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज आज आपल्या महाराष्ट्राचं खरंच अभिमानास्पदक आहेत. प्रयागराज येथे झालेल्या कुंभमेळ्यामध्ये स्वामी शांतिगिरीजी महाराजांना आज जी पदवी मिळाली आहे ती पदवी इतकी मोठी आहे की काही वर्षानंतर आज महाराजांना जगद्गुरू ही पदवी मिळाली. ही अशी कोणालाही मिळत नाही. ज्यांच्याकडे त्याग वैराग्य आहेत, ज्यांच्याकडे धर्म आहेत, नीती आहेत, अशा शांतिगिरीजी महाराजांना जी पदवी मिळाली, मी त्यांचं खरंच अभिनंदन व्यक्त करतो. आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये शांतिगिरी महाराज तो झेंडा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये पसरवण्याची जबाबदारी घेतील आणि ती पसरवतील अशी मी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.